नमस्कार, Vaishalis recipe मध्ये मी वैशाली तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण छान अशा कुरकुरीत अळूच्या वड्या बघणार आहोत. त्यासाठी मी ते चार पाच हिरव्या मिरच्या, पाच सहा लसणाच्या पाकळ्या आणि जिरे घेतलेले, ते आपण मिक्सरला वाटून घ्यायचे. एक मोठी वाटी मी ते बेसन घेतलेले, त्यात आपल्याला थोडीशी हळद टाकून घ्यायची आहे. चवीपुरतं आपल्याला यात मीठ टाकायचं आहे आणि आपण जी चटणी वाटून घेतलेली आहे ती यात टाकून घ्यायची आहे. पाणी टाकून आपल्याला याचं सेमी सॉलिड असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. ह्या ज्या वड्या आहेत त्या चवीला खूप छान लागतात. तुम्ही मुलांना टिफिनलाही या देऊ शकतात. इथे मी चिंच भिजत घातलेली होती, तिचं पाणी मी काढून घेतलेले, ते पाणी आपल्याला यात टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या वड्यांची चव छान अशी आंबट गोड येते. एक टेबलस्पून मी ते साखर टाकून घेतलेली आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे तीळ असतील तर तुम्ही तीळही यात टाकू शकतात. आता तीळ टाकून आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. एक टेबलस्पून तेल मी चांगलं कडकडीत गरम करून घेतलेलं होतं, ते आपल्याला ह्या बॅटरमध्ये टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण हे अळूच्या पानांना लावून घ्यायचे. एका वेळेस तुम्ही तीन ते चार पानं एकावर एक रचून ह्याच्या वड्या बनवून घेऊ शकतात. आता मी ते तीन पानांची इथे तुम्हाला वडी बनवून दाखवणार आहे. तर एकावर एक हे पानं रचून अशा पद्धतीने त्याला पीठ लावून घ्यायचं आहे. तिन्ही पानांना मी इथे पीठ लावून आता हे फोल्ड करून घेणार आहे. फोल्ड करत असतानाच आपल्याला फोल्ड केलेल्या पार्टलाही वरतून पीठ लावायचं आहे, जेणेकरून सगळीकडे हे पीठ लागल्यामुळे आपली जी वडी आहे ती खूप छान लागते. अशा पद्धतीने फोल्ड करत करत आपल्याला ह्या वड्या बनवून घ्यायच्या आहेत. चिंच आणि साखर टाकल्यामुळे त्यांची चव मस्त अशी आंबट गोड लागते आणि मुलं तर अतिशय आवडीनं ह्या खातात, कारण अगदी बाकरवडीसारखी याची टेस्ट लागते. आता इथे चाळणीला मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे, त्यात आपण हे संपूर्ण वड्या ठेवून घ्यायच्या आहेत आणि अशा पद्धतीने आपल्याला ते वाफवून घ्यायचे. खाली पातेल्यामध्ये मी पाणी गरम करून घेतलेले आणि त्यावर आपल्याला ही चाळणी ठेवून घ्यायची आणि झाकण ठेवून आपल्याला एक वीस मिनिटांसाठी याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. वीस मिनिटांनंतर झाकण काढून आपल्याला ह्या ज्या वड्या आहेत त्या काढून घ्यायच्या आणि त्याच्या आपल्याला सुरीने बारीक बारीक वड्या पाडून घ्यायच्या आहेत. आता हे रोल मी इथे पोळपाटावर काढून घेतलेले आणि याच्या मी आता वड्या पाडून घेणार आहे. एकसारख्या अशा आपल्याला याच्या वड्या पाडून घ्यायच्या आणि ह्या आपल्याला आता तेलामध्ये चांगल्या लालसर रंगावर खरपूस तळून घ्यायच्या आहेत. चवीला मस्त अशा ह्या वड्या लागतात. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. आवडल्यास माझा चॅनलही सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी बेल आयकन दाबायलाही विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.